आणि आगामी महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येणार का याची उत्सुकता राज्याला आहे. महेश मांजरेकर यांना दिलेल्या मुलाखतीत राज ठाकरेंनी महाराष्ट्राच्या भल्यासाठी वाद बाजूला ठेवायला तयार आहे असं म्हटल्यावर उद्धव ठाकरेंकडूनही सकारात्मक प्रतिसाद आला. मात्र त्यानंतर दोन्हीही ठाकरेंकडून कोणतीही प्रतिक्रिया आलेली नाही. दोन्ही ठाकरे बंधू मधल्या काळात परदेश दौऱ्यावर गेले होते, तिथून परत आले, एकमेकांना टाळी दिली. आता चर्चेचं पहिलं पाऊल कोण टाकणार याची उत्सुकता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये. वेदांत नेब आपल्याला या सगळ्या संदर्भात अधिक अपडेट देईल. वेदांत, खरं तर गेल्या महिन्यामध्ये खूप जास्त चर्चा झाली दोन्ही ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्यावर, त्यानंतर परदेश दौरा झाला, आता दोघंही परदेशातून परत आलेत, पण चर्चा मात्र पुढे सरकत नाही. नेमकं काय घडतंय दोन्हीही पक्षांमध्ये?
प्रज्ञा, मागच्या महिन्यामध्ये जसं तू म्हणालीस की मुलाखत राज ठाकरेंनी दिली आणि त्या मुलाखतीमध्ये एक प्रकारे साध युती संदर्भात ठाकरेंच्या शिवसेनेला घातली आणि त्यानंतर त्याचा सकारात्मक प्रतिसाद उद्धव ठाकरेंनी सुद्धा या प्रति राज ठाकरेंच्या प्रतिक्रियेला दिला होता आणि त्यानंतर ठाकरे बंधू एकत्र येणार अशा पद्धतीच्या चर्चा सुरू झाल्या. त्यानंतर दोन्ही ठाकरे परदेशात गेले, परदेश दौरा झाला आणि त्यानंतर दोन्ही ठाकरे या सगळ्या संदर्भात बोलतील अशी अपेक्षा होती, मात्र अधिकृतरित्या यावर प्रतिक्रिया ही दोन्ही ठाकरेंकडनं आलेली नाही. आपण काही नेत्यांना या सगळ्या संदर्भात विचारलं असता ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते हे सकारात्मक आहेत, मात्र त्यांचं असं म्हणणं आहे की राज ठाकरेंनी युती संदर्भात चर्चेची सुरुवात केली होती आणि पुन्हा एकदा जर चर्चा करायची असेल तर राज ठाकरेंनी या सगळ्या संदर्भात पुढाकार घ्यावा, कारण राज ठाकरेंची मागील काही दिवसांपासून आपण बघितलं राज ठाकरेंची Devendra Fadanvis आंसोबतची भेट, Eknath Shinde, उदय सामंत यांच्यासोबत आता आपण बघतोय झालेली भेट आणि या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर एक अट ठाकरेंच्या शिवसेनेकडनं घालण्यात आलेली आहे, ती म्हणजे तुम्ही आधी ठरवावं की तुम्ही महायुती किंवा मग भाजपसोबत जाणार की मग आमच्यासोबत येणार, आणि जर हे क्लिअर झालं तरच पुढे आपण सगळे भांडण जो वाद आहे तो विसरून मराठी माणसासाठी महाराष्ट्रासाठी आपण एक येऊया. मात्र आता या सगळ्यामध्ये राज ठाकरे नेमकी काय भूमिका घेणार, कारण मनसेच्या नेत्यांना आपण विचारलं असता अद्यापही राज ठाकरेंची अधिकृत प्रतिक्रिया या संदर्भात आलेली नाहीये. त्यांचं म्हणणं आहे की योग्य वेळी राज ठाकरे या सगळ्या संदर्भात निर्णय घेतील, मात्र युती संदर्भात अद्याप कुठलीही चर्चा झालेली नाहीये. त्यामुळे ठाकरेंची शिवसेना कुठेतरी सकारात्मक असताना त्यांनी अट घातलेली आहे, मात्र राज ठाकरे या युतीच्या चर्चेला पुढे नेतात का किंवा मग पुन्हा एकदा ठाकरेंच्या शिवसेनेकडनं या चर्चेला पुढे नेलं जातं का हे पाहावं लागेल.
ठीक आहे,
मात्र सध्या तरी ही चर्चा थांबलेली पाहायला मिळते. तर दुसरीकडे राज ठाकरे महायुतीतील बड्या नेत्याच्या जेव्हा
बरोबर आहे वेदांत, चर्चा सध्या थांबलेली आहे, पण महाराष्ट्रामध्ये या दोघांच्या एकत्र येण्यावरती प्रचंड उत्सुकता आहे. आता चर्चेसाठी पुढाकार कोण घेणार, टाळीला प्रतिटाळी कोण देणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.